तर मित्रांनो, आज मी असं काय करतोय ज्याच्यामुळे मला बरेच लोक नावं ठेवतील आणि करणं ना गरजेचं खूप. तुम्हाला दाखवतो. हे कुठे आहेत? ते उघड ना मागचं, या तुम्हाला दाखवतो आता. चल ये, का जा तू जा. एक गेला आतमध्ये, हा एक राहिलाय. त्या आयला प्रॉब्लेम आला का ते. एक जातोय, दुसरा उतरतोय. ॲक्च्युली या लोकांना माहिती पडलाय तर मला काय करायचं आहे ते. तो तर गायबच झालाय. करायला लागेल, प्लॅन करायला लागेल काहीतरी. आता आपण एका कुत्र्याला टाकलाय गाडीमध्ये, दुसरा येत नव्हता, तो जरा जास्त चॅप्टर आहे. पहिले याला काढून टाकूया, नंतर दुसऱ्या दिवशी वगैरे त्याला पण टाकूया. याचं कारण काय तुम्हाला सांगतो नंतर, पहिले उतरून घेऊया आपण. चला, आपल्याला एक रहिवासी एरिया भेटला थोडासा, तिथं आपण त्याला सोडून टाकूया. उतरलाय कुत्रा, उतरून गेलाय कुठं बघा, तो त्याच्या पार्टनरला बघतोय. चला आपण तर आता निघून जाऊया. चांगलं वाटत नाही करायला, पण हे खूप गरजेचं आहे. सॉरी रे मित्रा, बाय बाय.
आताच नाही पहिली गोष्ट.
तर मित्रांनो, आज मला सकाळी सकाळी लागला जुलाब, बरोबर. तर मी सकाळी एकदम साधी खिचडी केली होती. खिचडीच बोलतात ना याला, साधी खिचडी केली होती सकाळी, तर खाल्ली कशी कशी, पण मला चव लागत नव्हती, म्हणून आता त्यातनं
घशातनं उतरत नाही ना म्हणून.
चव लागत नव्हती म्हणून आता मी परत यात ना वरण किंवा डाळ आमटी जे काही बोलत असेल ते टाकलं आहे. आता याच्यानंतर माझी काय हालत होणार मला माहिती आहे, पण कमीत कमी सकाळपासून किती वेळा गेले तरी एक अंदाज.
तुला माहिती, तू तुझा जबाबदार आहे. मी हात वरती गेले, मी त्याच्यासाठी तुला साधी खिचडी करून दिली होती.
<laughs> हां, तरी पण
आता बाकी जे खाणार त्याची जबाबदारी तुझी, तुला माहिती.
मी किती वेळा गेलोय? 7-8 वेळा. 7-8 वेळा गेलो कमीत कमी. पण काय करू, टेस्ट लागत नाही, पोट भरलं.
टेस्ट लागत नाही म्हणजे एक दिवस पोटाला जरा कंट्रोल, तोंडाला आपलं पोट इतकं
बात तो सही है.
एक काम कर ना, एक काम कर ना, शटअप.
गडबड करतंय तर तू शटअप.
चला देवाचं नाव घेऊन खातो. तरी मी असं गोळ्या तर खाल्ली सकाळी, टॅबलेट वगैरे आणले होत्या, तरी आता काय बघू, पोट भरल्यासारखं वाटत नाही मला म्हणून खातोय.
पाणीपुरी खातो का? पाणीपुरी.
तिला तेच बोललो, संध्याकाळी पाणीपुरी बनवली हो. मी मरणार, तिथंच बसायला लागेल मला दिवस रात्र.
काय बोलते? हा मार्गशीर्षचा महिना आहे.
मी काय बोलते, त्याच्यासाठी साधी खिचडी करून दिली.
मग
माझा तर उपवास आहे.
मग असे विचार तुमच्या मनामध्ये, मग
माझे विचार वा वा वा,
म्हणून इंडिया तरक्की करणार.
इमानदारीचं काय बोलतात ना, जमाना नाही. मिरची देऊ? हाय, मोठ्या मोठ्या मिरची.
<laughs> मी काय बोलताय, मला ना ॲक्च्युली <laughs>
ठीक आहे, फ्राय करून देऊ खायला? लय आवडतात ना, डब्बे भरून ठेवले बघ तुझ्यासाठी. खा
बघू बघू, माल भरा हुआ है.
खा. फ्राय करू, फ्राय करू.
चला, पहिला घास तर खाल्ला आहे, एन्जॉय करतो.
कर, एन्जॉय कर.
तर मित्रांनो, त्या कुत्र्याला आपण सुरक्षितपणे एका एरियामध्ये सोडून आलो आहे, जिथं रहिवासी एरिया वगैरे असेल ना तिथे, कारण की कसं आहे, त्याचे खायप्यायचे वांदे नाही व्हायला पाहिजे ना, म्हणून तशा ठिकाणी आपण सोडून आलो आहे. तर सोडायचं कारण असं होतं, आपण मला वाटते 7-8 वर्षापासून ना बरेच कुत्र्यांना आपण खाऊ घालतो आहे. पण आता हे दोन कुत्रे असे होते ना का ते थोडे ॲग्रेसिव्ह होते. कधी कोणी असं धावताना पळताना वगैरे दिसेना, डायरेक्ट अंगावर धावायचे, बरोबर.
एक दोन जणांना म्हणजे चावायला पण आलेत म्हणून.
आणि बाजूला आता ॲक्च्युली कसं माहिती आहे का, आम्ही ना राहतो चाळीमध्ये, बरोबर. तर इथे लहान पोरं वगैरे चालतात, फिरतात, खेळतात वगैरे, मग ते कुत्रे ना त्यांच्या पण अंगावर जायचे सारखे सारखे.
आणि कुत्र्यांना खाऊ घालणारे फक्त आम्हीच आहेत.
म्हणजे ऑलमोस्ट आम्हीच आहे, दुसरे पण घालतात कधी कधी.
हां, तर आम्हाला सगळेजण बोलायला लागले की तुम्ही त्यांना खाऊ घालू नका, तुम्ही खाऊ घालताय ते इकडंच बसतायत, मग ते असं चावायला येत आहेत. ते उगाच आमच्यावरती ब्लेम नको येण्यासाठी आम्ही त्यांना असं सुरक्षित जागी सोडून आलोय.
आणि अजून एक कारण असं आहे का, असं प्लॅन चालू आहे आमचा शिफ्ट व्हायचा, म्हणून म्हणजे पुढचा विचार असा केला आहे का समजा बाय चान्स किंवा असं चुकून कधी कोणाला चावला आणि इकडनं आपण गेलो, किंवा त्याच्या आधी आपण समजा इकडनं आम्ही गेलो आणि नंतर चावला, मग ते पण नंतर आमच्याच डोक्यावर येईल ना, काही या लोकांनी इथंच लाडून ठेवलेलं कुत्र्याला वगैरे, म्हणून असा विचार केला. आणि इथून गेल्यानंतर पण त्यांचे खायचे वांदे झाले असते, बरोबर. मग त्यांचाच फायदा आहे, म्हणजे इकडून पण ओकेच आहे, तिकडनं पण ओकेच आहे असं पण, बरोबर की नाही. कारण की आम्ही इकडनं गेल्यानंतर समजा बायचान्स एखाद्या फ्लॅटमध्ये गेलो किंवा काय गेलो, त्या कुत्र्यांना जर खायचे वांदे होतीलच ना. असं आहे, मला बोलायला जमत नाही आहे, समजून घ्या तुमचं तुम्हीच.
<laughs> नाही, मोस्टली कसं इथं एरियामध्ये कोण त्यांना म्हणजे खाऊ घालत नाही, आम्हीच घालतोय.
<laughs>
आता माझ्या लग्नाला 6 वर्ष झालेत. आम्ही पहिल्यापासूनच कुत्रं भरपूर म्हणजे असे पाळतोय, असे म्हणजे ते आमचे पाळतू नाही आहेत, एरियामध्ये येतात तर खाऊ घालतात आम्ही कुत्रा मांजरला. ते आता हे जरा जास्तच करतायत, कोण पण धावलं की सगळ्यांच्या अंगावरती चावायला जातात, ते एक रिस्क आहे. उद्याला कोणाला जास्तच चावलं किंवा काय झालं तर उगाच आम्हाला नाव नको ठेवायला की बा तुम्ही खायला घालता म्हणून हे कुत्रे आमच्या पोरांवरती चावायला धावायला उठतात.
म्हणजे कसं बाकीच्या लोकांचं सांगणं पण ठीकच आहे, कारण की त्यांच्या पण घरात लहान पोरं असतात वगैरे, म्हणून त्यांचा आपण मान ठेवून कुत्र्याला सोडून आलो आहे.
आता 2-3 दिवस तर आम्ही त्यांना खाऊ पण नाही घातलं, तर ते लोक जास्तच असं जास्त राग दाखवतात की आम्ही खाऊ नाही घालत आहे म्हणून.
उगाच कशाला रिस्क नको ना, मुद्दाम खायला नाही दिलं. म्हणजे खाऊ नाही घालण्याचं कारण असं होतं का जर त्यांना आपण खाऊ घातलं असं आणि आज जे आपण प्लॅन केला होता गाडीमध्ये टाकायचा वगैरे, तर आज कसे ते उपवाशी होते ना, म्हणून डायरेक्ट गाडीमध्ये चढला. ॲटलिस्ट एक जण, एकच चढला, दुसरा चढला पण नाही, तुम्ही बघितलं असेल, कारण की दुसऱ्याला माहीत पडला थोडा. आणि तो दुसरा जो जो नाही चढला ना, तो मला असं वाटते तो जरा तर पिसळायला आला आहे, कारण की त्याच्या कानामध्ये ना काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. मग तो जरा असा जे कान असेल झाडत राहतो नेहमी नेहमी, मग तोच जास्त ॲग्रेसिव्ह आहे, माहिती तुला, तोच आहे, अंगावर धावतो.
हो, तोच जातो सगळ्यांच्या अंगावरती.
मग ते काय उगाच लहान पोराला चावला तो खूप जास्त रिस्क आहे असं आहे, म्हणून सोडून आलो आहे. चांगलं तर वाटत नव्हतं आम्हाला सोडायला, पण काय करणार.
त्याच्यामुळे आम्ही, कारण आजपर्यंत एक पण कुत्रा आम्ही सोडला नाहीये.
आणि एक पण कुत्रा इकडं असं आमच्या गल्लीमध्ये येतो ना, एक पण उपाशी राहिला नाही, म्हणजे माझ्यासमोर तरी राहिला नाही. चांगलं वाटत नाही मला या गोष्टी करायला.
पहिल्यापासून खाणं त्यांना टाकतोच आहे आम्ही.
जास्त खर्च नाही, काय दिवसा आपण किती 2-2 चपात्या टाकतो, रात्री 2-2 बिस्किट पुढे टाकतो, 20-40 रुपये खर्च येतो असं आहे. चला एवढंच सांगायचं होतं. बाकीच्या लोकांना काय वाटलं म्हणजे सॉरी, बाकीच्या लोकांना वाईट वाटलं असेल म्हणून मी या गोष्टी क्लिअर करून टाकल्या असं आहे. म्हणजे हे कारण होतं मेन सोडायचं. ओके.
ओके.
आणि हा सॉरी, आणि हा नवीन तो पिक्चर आला बघा, धुरंधर, धुरंधरच ना, अक्षय खन्नाचा. काल आम्हाला बघायला जायचा होता, पण काल आम्ही जेव्हा तिकीट बुकिंगसाठी किती वाजता चेक केलं आपण, म्हणजे समजा ना 5-6 वाजे, 3-4 वाजता काहीतरी चेक केलं होता, बरोबर ना.
ह्याच टायमाला बघितलं. नाही, दुपारी बघितलं होतं.
तर तेव्हा आपण बघितलं ना, मला वाटते 10-15 सीट बुक होते आणि बाकी पूर्ण हॉल ना रिकामा होता, म्हणून थोडा रिस्क वाटला, बोलले एवढ्या मोकळ्या ह्याच्यात कशाला जायचं, म्हणून आपण तिकीटच नाही काढले. आणि संध्याकाळी आमच्या इथले फ्रेंड वगैरे गेले ना, तो पूर्ण हाऊसफुल होता असं आहे. तर तुम्ही लोकांनी बघितलं का नाही नक्की सांगा पिक्चर. आणि मी असं ऐकलं आहे 4 तासाची मूवी आहे, 4 तासाची, आणि असं जाऊ शकत नाही कारण की थोडा लूज मोशनचा प्रॉब्लेम आहे. 4 तास कुठं बसू मी,
आता तर मला पिक्चर बघायला जायचंच आहे. आता मीच तिकीट बुक करते.
पिशवी घेऊन जायला लागेल. अशी बायको भेटली आणि तुम्हाला वाटतं खूप चांगली जोडी आमची.
मम्मी खूप चांगली आहे, माहित आहे का?
चला तुम्ही पण बघा काय साला एका गाण्यावरून फेमस झाला. आणि ॲक्च्युली तो त्या मूवीचा
तो ऑलरेडी चांगला ऍक्टर आहे अक्षय खन्ना. आता लोक त्याला लेजंड लेजंड करायला लागले.
नाही,
तो बिचारा पहिल्यापासून चांगला ऍक्टिंग करतोय.
ॲक्च्युली तो जो गाणं फेमस झाला ना त्या मूवीचा नव्हताच, तो अल्बम सॉन्ग होता, या लोकांनी डायरेक्ट याच्यामध्ये घेतला आहे असं आहे.
त्याच्यामध्ये घेतलं. त्याची एंट्रीच लय भारी आहे.
<laughs> चला एवढाच होतं सांगायचं तुम्हाला. ओके.